सैराट या चित्रपटातून अभिनेत्री रिंकू राजगुरू आणि आकाश ठोसर प्रेक्षकांच्या घराघरात पोहोचले. अजूनही महाराष्ट्रात ते दोघे आर्ची आणि परशा या नावानेच ओळखले जातात. सैराट चित्रपटामुळे या दोघांना खूपच लोकप्रियता मिळाली आणि त्यांचे चाहतेही मोठ्या प्रमाणात वाढले. रिंकू आणि आकाश प्रोफेशनल लाईफ सोबत खाजगी आयुष्यामुळे देखील चर्चेत असतात. ते दोघे रिलेशनशिपमध्ये असल्याची चर्चा वारंवार ऐकायला मिळते. दरम्यान आता आकाश ठोसरने यावर मौन सोडलं आहे. आकाश आणि रिंकू यांची खूप चांगली मैत्री आहे. एकमेकांना भेटल्यावर हे दोघेही आपल्या भेटीचे फोटो सोशल मीडियावर शेअर करतात. हे दोघांनी आता लग्न करायला हरकत नाही किंवा हे दोघे एकमेकांना डेट करत आहेत अशा प्रतिक्रिया मिळाल्यावर आकाश आणि रिंकूला यांची फार गंमत वाटते. खरं तर या फोटोंवर फार मजेशीर प्रतिक्रिया दिल्या जात असल्याने हे दोघे फोटो पोस्ट करून त्यांची मजा घेत असतात. पण हे लोकांचे प्रेम आहे. या प्रेमामुळेच आम्ही इथपर्यंत पोहोचलो आहोत, हे यश गाठू शकलो आहोत असं आकाश सांगतो. तो पुढे म्हणाला की आम्ही दोघे एकमेकांना डेट करत आहोत हे सगळं अफवा आहेत आणि आम्ही खूप चांगले मित्र आहोत, या पलीकडे काहीच नाही. आकाशला लग्नासाठी कशी मुलगी हवी या प्रश्नावर तो म्हणाला, जी मुलगी बिर्याणी खूप छान बनवेल तिच्याशी मला लग्न करायला आवडेल, कारण जिला बिर्याणी बनवता येते तिला कुठलाही स्वयंपाक बनवता येऊ शकतो. मला स्वतःला स्वयंपाक खूप छान बनवता येतो, कारण मी पैलवान बनण्यासाठी जिथे जात होतो तिथे प्रत्येकाला स्वतःचे जेवण स्वतःलाच बनवायला लागायचे. त्यामुळे पोळी भाजी बिर्याणी असं मी आता सगळा स्वयंपाक खूप छान बनवू शकतो असं आकाश म्हणाला. तर तुम्हाला आर्ची आणि पशाची जोडी कशी वाटते आम्हाला कमेंटमध्ये सांगा आणि तुम्हाला आमचा व्हिडिओ आवडला असल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.